राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी राज्याचा अंतरिम अर्थसंकल्प सादर केलाय. या अर्थसंकल्पाचा आगामी विधानसभा निवडणूक निकालांवर काय परिणाम होऊ शकतो याचा आढावा आपण आज घेणार आहोत. यासोबतच पालखी सोहळ्यानिमित्त पुणे शहरातली वाहतूक कधी बदलण्यात येणार आहे, तसंच पंकजा मुंडेंबद्दल वक्तव्याच्या कथित ऑडिओ क्लिपवरनं शिवसेनेच्या शिंदे गटाचे कुंडलिक खांडे अडचणीत सापडले. तर आज T20 world कपच्या फायनलमध्ये दक्षिण आफ्रिका विरुद्ध टीम इंडिया सामना रंगणार आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 29 जून, वार शनिवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे अर्थसंकल्पाची. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी नुकतंच राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. यामध्ये शेतकरी, महिला आणि युवक यांच्यासाठी भरभरून घोषणा करण्यात आलेल्या आहेत. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सादर करण्यात आलेल्या या अर्थसंकल्पाचा निवडणुकीवर काय परिणाम होऊ शकतो याचं विश्लेषण केलंय राजकीय विश्लेषक मृणालिनी नानिवडेकर यांनी. चला ऐकूयात.
लोकसभा निवडणुकीतील पराभवानंतर विधानसभा निवडणुकीमध्ये मतपेरणी करण्यासाठी महाराष्ट्राच्या सत्ताधारी पक्षांनी अंदाजपत्रकातनं विशेष तरतूद केलेली दिसते. सर्वप्रथम त्यांनी प्राधान्य दिलंय ते महिला या वर्गाला. महिला या वर्गासाठी दर महिन्याला काही विशिष्ट रक्कम, वर्षभरात 3 गॅस सिलेंडर, तसंच व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये पूर्ण फी माफी असे निर्णय घेतलेले आहेत. या निर्णयांसाठी महाराष्ट्र सरकारला 46,000 कोटी खर्च येणार आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा गट निवडला आहे तो शेतकरी. शेतकऱ्यांना वीज पंपांवरती मोफत वीज देण्याचं धोरण त्यांनी अवलंबलेलं आहे. ज्या अश्वशक्तीची यासाठी अट टाकलेली आहे त्याच्या अंतर्गतच जवळपास 95% कृषी पंप येतात. त्यामुळे जवळपास मोफत वीज महाराष्ट्रात यापुढच्या काळात दिली जाईल. युवकांवरील योजनांसाठी त्यांना वेतन देण्याची जी घोषणा केलेली आहे त्याच्यासाठी देखील 10,000 कोटी खर्च होतो. शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यासाठी कांद्याला उशिरा का होईना काही मदत देऊ केलेली आहे, त्या मदतीचा आकडा काहीशे कोटींमधला आहे. खरं तर महाराष्ट्रातलं महायुती सरकार थोडंसं उशिराने काही तरतुदी करताय, त्याचा नक्की काही फायदा होईल का? या विधानसभा निवडणुकीमध्ये नाराज झालेले मतदार परत येतील का? याचा निर्णय आपल्याला मतपेटीतूनच कळणार आहे. याशिवाय सप्लिमेंटरी डिमांड अजून बाकी आहे, त्याच्यामध्ये आमदारांना भरघोस फंड पण दिला जाण्याची शक्यता आहे. खरं तर महाराष्ट्राची वित्तीय स्थिती फारशी वाईट नाही, त्यामुळे या सगळ्या गोष्टी महाराष्ट्र सरकार सहन करू शकेल. पण हा आर्थिक ताण घेऊन त्यातनं भांडवली गोष्टी तयार होत नसतील तर त्याला अर्थ काय, असा अर्थशास्त्रज्ञांना नेहमी पडणारा प्रश्न.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे मॉन्सूनची. यंदा हवामान विभागानं सरासरीपेक्षा अधिक पावसाचा अंदाज व्यक्त केलाय. त्यामुळे खरीप हंगामात अधिक उत्पादनाची अपेक्षा असल्यानं देशातल्या अन्नधान्याच्या किमती कमी होतील असा विश्वास रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं आपल्या वित्तीय स्थिरता अहवालात व्यक्त केलाय. पण खाद्यान्नातील महागाई कमी होण्याची शक्यता ही राजकोषीय तूट कमी होण्यावर अवलंबून असल्याचंही बँकेनं म्हटलंय. मे महिन्यात देशातल्या महागाईचा दर 12 महिन्यांच्या निच्चांकी 4.45% आला होता. एप्रिलमध्ये तो 4.83% इतका होता. महागाईत घट झाली तरी खाद्यान्नातली महागाई मात्र सलग 4 महिने उच्चांकावर असून मे महिन्यात 8.5% होती. खाद्य व इंधन वगळलं तर इतर प्रमुख क्षेत्रातली महागाई मे महिन्यात 3% कमी झाली. दुसरीकडे देशाची अर्थव्यवस्था ही वेगानं प्रगती करतेय. जीडीपीतही सातत्यानं वाढ होतेय. जागतिक पातळीवर आव्हानात्मक परिस्थिती असतानाही देशाच्या तिजोरीत असलेला पुरेसा निधी, गुंतवणुकीचा वाढलेला ओघ आणि विविध क्षेत्रात झालेल्या नफ्यांमुळे अर्थव्यवस्था मजबूत असल्याचं या अहवालात सांगण्यात आलेलं आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे पालखी सोहळ्यानिमित्त पुणे शहरातल्या वाहतूक बदलाची. संत ज्ञानेश्वर महाराज व संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं रविवारी पुण्यात आगमन होणार आहे. त्यामुळे पालखी आगमनावेळी शहरातले प्रमुख रस्ते रविवारी दुपारनंतर आवश्यकतेनुसार वाहतुकीसाठी बंद ठेवले जाणार आहेत. शहरातील वाहतुकीमध्ये बदल करण्यात येणार असल्यानं वाहन चालकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असं आवाहन शहर पोलिसांच्या वाहतूक शाखेनं केलंय. संत तुकाराम महाराज पालखी सोहळा पिंपरी चिंचवड इथून रविवारी दुपारनंतर पुण्यात दाखल होईल. त्यामुळे बोपोडी चौक, खडकी रेल्वे स्थानक, मरियाई गेट चौक, कमलनयन बजाज चौक यांसह जुन्या मुंबई पुणे मार्गावरल्या वाकडेवाडीपर्यंतचा रस्ता हा वाहतुकीसाठी बंद असणार आहे. तर संत ज्ञानेश्वर महाराज पालखीसाठी कळस फाटा ते विश्रांतवाडी चौक, येरवडातलं मनोरुग्णालय ते आळंदी रस्ता चौक, चंद्रमा चौक ते आळंदी रस्ता, नवीन डॉक्टर आंबेडकर सेतू ते चंद्रमा चौक, होळकर पूल ते साप्रस चौकीपर्यंत वाहतूक बंद असणार आहे. या कालावधीत आळंदीकडे जाणारे रस्ते आवश्यकतेनुसार बंद राहतील, तर अन्य रस्ते सुरू असतील. तर पाटील इस्टेट परिसरापासनं दोन्ही पालख्या एकाच मार्गावरनं मुक्कामस्थळी पोहोचतील. पालख्यांच्या मुक्कामानिमित्त नाना भवानी पेठेतल्या वाहतुकीच्या व्यवस्थेत बदल करण्यात येणार आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे राजकारणासंबंधीची. भाजप नेत्या पंकजा मुंडे आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्याबद्दलच्या वक्तव्याच्या कथित ऑडिओ क्लिपवरनं शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख कुंडलिक खांडे बरेच चर्चेत आले होते.
आता या प्रकरणात खांडे यांच्याशिवाय शिवराज बांगर यांच्यावर परळी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. तसंच खांडे यांच्यावर बीडच्या पेठ बीड पोलीस ठाण्यात सुद्धा गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. कथित ऑडिओ क्लिपमध्ये लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं एक संभाषण असून यात आपण प्रथमच पंकजा मुंडेंना धोका देत असून बीड मतदारसंघातील सर्व बूथ्सवर राष्ट्रवादी उमेदवार बजरंग सोनवणे यांना मदत केल्याचं म्हटलंय. तसंच पालकमंत्री धनंजय मुंडे यांची गाडी फोडण्यात आल्याचं यात बोललं गेलंय. या वक्तव्यावरनं दोन समाजात तेढ निर्माण होऊ शकते असं वाल्मिकी कराड यांनी परळी पोलीस ठाण्यात फिर्याद देत म्हटलंय. तर दुसरी फिर्याद सचिन जाधव यांनी बीडच्या पेठ पोलीस ठाण्यात दिलेली आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे पेट्रोल डिझेलच्या दरांसंबंधीची. नुकतेच सादर करण्यात आलेल्या राज्याच्या अतिरिक्त अर्थसंकल्पात पेट्रोल डिझेल यांवरला मूल्यवर्धित कर राज्यभरात समान करण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. या बदलामुळे ठाणे, बृहन्मुंबई आणि नवी मुंबई या महानगरपालिका क्षेत्रात पेट्रोलचा दर हा अंदाजे 65 पैसे तर डिझेलचा दर हा अंदाजे 2 रुपये 7 पैसे प्रति लिटर स्वस्त होणार आहे. याबद्दल माहिती देताना अर्थमंत्री अजित पवार म्हणाले आहेत की पेट्रोल आणि डिझेलवर मूल्यवर्धित कर राज्यभरात समान करण्याच्या दृष्टीनं बृहन्मुंबई, ठाणे व नवी मुंबई या महानगरपालिका क्षेत्रातला डिझेलवरला सध्याचा कर हा 24% 21% प्रस्तावित करण्यात आलेला आहे. तसंच पेट्रोलचा सध्याचा कर 26% अधिक प्रति लिटर 5 रुपये 12 पैसेवरनं 25% अधिक प्रति लिटर 5 रुपये 12 पैसे करण्याचे प्रस्तावित केलेले आहे. यामुळे सर्वसामान्य नागरिक तसंच उद्योग व्यापार क्षेत्राला दिलासा मिळणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे T20 world cup 2024च्या फायनलची. दक्षिण आफ्रिका पहिल्यांदाच वर्ल्ड कपच्या अंतिम फेरीत पोहोचलाय, तर दुसरीकडे टीम इंडिया 10 वर्षानंतर T20 world कपची फायनल खेळणार आहे. या सामन्यात दोन्ही संघांची स्ट्रॅटेजी काय असणार आहे आणि कोणते फॅक्टर्स निर्णायक ठरू शकतात याचं थोडक्यात विश्लेषण केलंय आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध संकपाळ यांनी. चला ऐकूयात.
T20 world कपची फायनल अवघ्या काही तासांवर येऊन ठेपली आहे. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात हा अंतिम सामना होणार आहे. हे दोन्ही संघ अपराजितरित्या फायनलमध्ये पोहोचलेले आहेत. म्हणजे ग्रुप स्टेजमध्ये असो किंवा सुपर 8मध्ये या दोन्ही संघांनी एकही पराभव पाहिलेला नाही. त्यामुळं दोन्ही तुल्यबळ संघ फायनलमध्ये पोहोचलेत असं म्हणता येईल. हा सामना बार्बाडोसमध्ये होणार आहे आणि बार्बाडोसची खेळपट्टी ही थोडी स्पोर्टी म्हणून कन्सिडर केली जाते. इथं फलंदाजांना आणि गोलंदाजांना दोघांनाही संधी असते. ज्यांच्याकडे स्किल्स चांगले आहेत ते इथं धावा चांगल्या करू शकतील आणि ज्या गोलंदाजांकडे इथं व्हरायटी जास्त आहेत आणि ते कसब आहे खेळपट्टीतून काही एक्स्ट्रॅक्ट करण्याचं, तर ते नक्कीच चांगली गोलंदाजी करून प्रतिस्पर्धी संघाला दबावात ठेवू शकतात. इथल्या बार्बाडोसच्या खेळपट्टीचे स्टॅट्स जर पाहिले आपण तर T20मध्ये इथं आता साधारणपणे 32 सामने झालेले आहेत आणि त्यातले पहिली फलंदाजी करणारा संघ 19 वेळा जिंकलाय.
तर गोलंदाजी करणारा 10 वेळा आणि 2 सामने अनिर्णित राहिलेत. इथली सरासरी टोटल जी असते ती साधारणपणे 150च्या आसपास असते, म्हणजे 153 धावांची इथली सरासरी आहे. आणि इथं सर्वोच्च धावसंख्या ही 224 झालेली आहे, तर लोएस्ट स्कोर हा 80 आहे. त्यामुळं तसं बघायला गेलं तर खेळपट्टी फार समान खेळते असं दिसत नाही आहे. म्हणजे इथं 200च्या प्लस पण रन्स होऊ शकतात किंवा मग तुम्ही 100च्या आत सुद्धा गुंडाळले जाऊ शकतात. त्यामुळं त्या दिवशी ती खेळपट्टी कशी खेळेल याच्यावर सर्व काही डिपेंड असणार आहे. आणि साधारणपणे इथे 172 रन्स ह्या चेस झालेले आहेत आतापर्यंत, म्हणजे ती सर्वोच्च चेस झालेली संख्या आहे, धावसंख्या आहे. त्यामुळं नक्कीच साधारणपणे 175 ही विनिंग टोटल ठरण्याची शक्यता आहे. 175 ते 180 रन्स करता येणं खूप गरजेचं आहे. आणि टॉस फॅक्टरही खूप महत्त्वाचा राहणार आहे, कारण की दिवसाची मॅच असल्यामुळं टॉस जिंकून प्रथम बॅटिंग करणारा टीमला थोडासा ॲडव्हान्टेज राहील. पण वातावरण ढगाळ आहे, पावसाळी आहे, त्यामुळं हा फॅक्टर देखील कितपत शाश्वत आहे ते सांगता येणार नाही. कारण की जर पाऊस पडला आणि विकेट थोडीशी सॉफ्ट झाली तर गोलंदाजांना मदत मिळू शकते. त्यामुळं आत्ता नक्की हे सांगता येणार नाही की फलंदाजीच करावी किंवा गोलंदाजीच करावी. वातावरणावर डिपेंड राहील आणि खेळपट्टी पाहूनच दोन्ही कर्णधार निर्णय घेतील. पण जनरल ट्रेंड हा इथला असा आहे की प्रथम फलंदाजी केलेली कधीही बेटर असते.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. मनोज जरांगे पाटील यांच्या मराठा आरक्षणाच्या लढ्यावर आधारित आम्ही जरांगे हा सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. हा चित्रपट 5 जुलै रोजी चित्रपटगृहात प्रदर्शित होईल. पण त्याआधी अंगावर शहारे आणणारा याच चित्रपटाचा ट्रेलर नुकताच रिलीज झालाय. या सिनेमात मनोज जरांगेंची भूमिका अभिनेते मकरंद देशपांडे साकारतायत. तसंच अभिनेता प्रसाद ओक यानं अण्णासाहेब जावळे पाटील यांची भूमिका साकारली आहे. इतकंच नाही तर माथाडी कामगार नेते अण्णासाहेब पाटील यांची भूमिका अजय पुरकर साकारत आहे. या सिनेमात इतर दिग्गज कलाकार म्हणजे सुबोध भावे, विजय निकम, कमलेश सावंत, भूषण पाटील यांच्यासह चिन्मय संत, अमृता धोंगडे, अंजली जोगळेकर, आरती त्रिमुखे, प्रेम नरसाळे यांच्याही भूमिका पाहायला मिळणार आहेत. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.